नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, गंभीर आणि महत्त्वाची माहिती मी आपल्या समोर घेऊन आलो आणि ती म्हणजे अशी की beed जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण आणि क्रूरपणे हत्या केलेली ही आपल्याला माहितीच आहे. याचे जे काही पडसाद आहेत हे beed जिल्ह्यामध्ये उमटतायत, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये उमटतायत. आणि विशेष म्हणजे 28 डिसेंबरला बीडमध्ये संतोष देशमुख यांची हत्या करणारे जे आरोपी आहेत या आरोपींना तात्काळ अटक करावी यासाठी विराट असा मोर्चा सुद्धा निघाला. परंतु यामध्ये एक गंभीर स्वरूपाची माहिती आपल्या समोर आलेली आहे, ती म्हणजे अशी आहे की सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया यांना 27 डिसेंबर रोजी सायंकाळी 10:30 ते 11च्या दरम्यान त्यांना एक कॉल आला, त्यानंतर मेसेज आले, त्यानंतर 2 व्हॉइस मेसेज आले आणि हे जे व्हॉइस मेसेज होते ते अत्यंत खळबळजनक होते. कारण या व्हॉइस मेसेजच्या माध्यमातून अंजलीताई दमानिया यांना जी माहिती देण्यात आलेली आहे ती गंभीर स्वरूपाची माहिती आहे. यामुळं अंजलीताई दमानिया या सुद्धा हतबल झालेल्या या ठिकाणी पाहायला मिळाल्या. अंजली दमानिया यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टपणे सांगितलं की संतोष देशमुख यांच्या हत्येमधले जे आरोपी आहेत त्यामध्ये 7 आरोपी आहेत. 7 पैकी 4 आरोपींना त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे, मात्र 3 आरोपी फरार आहेत. परंतु 27 डिसेंबरला मला एक व्हॉइस मेसेज आलेला आहे आणि या व्हॉइस मेसेजच्या मधून मला एक माहिती देण्यात आली, ती अशी आहे की हे फरार झालेले जे 3 आरोपी आहेत या तीनही आरोपी आता पोलिसांना सापडणार नाहीत, कारण या तिघांची सुद्धा हत्या करण्यात आलेली आहे, त्यांचा मर्डर करण्यात आलेला आहे. एवढ्यावरच थांबले नाही तर त्यांची मर्डर करून किंवा हत्या करून त्यांची प्रेत ही कर्नाटकच्या बाउंड्रीवर त्या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे, अशी सुद्धा माहिती अंजलीताई दमानिया यांना संबंधित इस्मानं त्या ठिकाणी दिलेली आहे. परंतु ही माहिती देत असताना ज्यावेळेस आपण तो व्हॉइस मेसेज ऐकला त्यावेळेस तो व्यक्ती सांगतोय की ही माहिती मिळालेली आहे, परंतु ही अद्याप कन्फर्म झालेली नाही, त्यामुळे अद्याप तुम्ही कोणाला सांगू नका, असं सुद्धा हा व्यक्ती त्या ठिकाणी अंजली दमानिया यांना बोलतोय. विशेष म्हणजे ही माहिती मिळाल्यानंतर अंजली दमानिया यांनी थेट बीडचे पोलीस अधीक्षक जे की नव्यानं त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आले नवनीत कावंत यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना हे व्हॉइस मेसेज असतील किंवा जे काही त्या संबंधित व्यक्तीनं माहिती दिली होती ती पूर्ण माहिती त्यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कामंत यांना या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, त्यांनी खात्री केल्यानंतर पोलीस अधीक्षकांनी सुद्धा सांगितलं की आम्ही माहिती घेतोय, परंतु अद्याप ही माहिती कन्फर्म झालेली नाहीये. म्हणजे त्या तिघांची हत्या झाली की नाही झाली आहे हेही अद्याप कन्फर्म नाहीये. परंतु अंजली दमानिया यांनी ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या आणि beed जिल्ह्यातल्या लोकांना आवाहन केलं होतं की beed जिल्ह्यामध्ये जी गुंडागर्दी चालली आहे, दहशत चाललेली आहे, जी दादागिरीचे प्रकरण या ठिकाणी होत आहेत, गोळीबाराचे होत आहेत, खुल्या पद्धतीनं त्या ठिकाणी रिव्हॉल्वर हवेमध्ये गोळीबार केला जातोय, या संदर्भात तुमच्याकडे जी माहिती असेल, व्हिडिओ असतील, फोटो असतील, ती तात्काळ माझ्यापर्यंत पोहोचवा. ज्यावेळेस हे आवाहन केलं त्यावेळेस त्याच्यामध्ये हा सुद्धा त्यांना व्हॉइस मेसेज आलेला आहे की संतोष देशमुख यांच्या हत्येतील ते 3 आरोपी जे फरार आहेत या तिघांचीही हत्या झालेली आहे आणि ती कर्नाटक बाउंड्रीवर त्या ठिकाणी झालेली आहे असं सुद्धा सांगितलंय. अद्याप ती कन्फर्म झालेली नाही, त्यामुळे ही माहिती तुम्ही कुणाला देऊ नका असं सुद्धा सांगितलंय. मित्रांनो, संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये अनेक पैलू आहेत, अनेक घडामोडी या ठिकाणी घडतायत. हे जर पाहिलं तर हाय प्रोफाईल प्रकरण आहे, संपूर्ण महाराष्ट्रात गाजतंय आणि विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस सरकार सुद्धा या घटनेमुळे अडचणीत आलेले आहे. देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा प्रतिमा या ठिकाणी डागाळल्या जाते, कारण 28 डिसेंबरला बीड जिल्ह्यामध्ये हा विराट मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे आणि या मोर्चामध्ये एकच मागणी होती की संतोष देशमुख यांची हत्या करणारे जे आरोपी फरार आहेत ते फरार आरोपी तात्काळ ताब्यात घ्या, असं यांचं या ठिकाणी मागणी होती. आणि ही माहिती मिळते की त्या आरोपींची हत्या करण्यात आलेली आहे. आता ही कन्फर्म माहिती जरी नसली तरी अशी माहिती देणारा जो व्यक्ती आहे हा नेमका कोण आहे हा प्रश्न या ठिकाणी बीड जिल्ह्याला नाही, संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे. अंजली दमानिया यांच्याशी ज्यावेळेस संपर्क साधला आणि त्यांनाही विचारण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस माध्यमांना त्यांनी सांगितलं की या व्यक्तीला मी ओळखत नाहीये, या व्यक्तीशी माझा यापूर्वी कधी संवाद झालेला नाही, परंतु त्याने दिलेली जी माहिती आहे, त्याने दिलेला जो व्हॉइस मेसेज आहे यामध्ये गंभीर स्वरूपाची जी माहिती आहे, जर त्या आरोपींची हत्या झाली असेल तर हे प्रकरण किती गंभीर स्वरूपाचं आहे आणि बीड जिल्ह्याला काय स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालंय हे या ठिकाणी विचार केला तरी अंगावर शहारे येतात असं अंजलीताई दमानिया यांनी सांगितलंय. पण जर त्या आरोपींची जर हत्या झालेली नसेल, ते फरार आरोपी अद्यापही जिवंत असतील तर मग ही माहिती देणाऱ्या या व्यक्तीनं ही माहिती अंजली दमानिया यांना का दिली या मागचा सुद्धा तपास होणं गरजेचं आहे. तसं जर पाहिलं तर नवीन आलेले पोलीस अधीक्षक नवनीत कावंत या घटनेची सुद्धा माहिती करतायत, चौकशी करतायत, कारण ज्या नंबरवरून हा मेसेज आलेला आहे तो नंबर सुद्धा पोलीस अधीक्षकांपर्यंत अंजली दमानिया यांनी पोहोचवलेला आहे आणि त्यामुळे तो नंबर कोणाचा आहे, तो व्यक्ती कुठला आहे, त्याने ही माहिती कशाच्या आधारावर दिलेली आहे, ती माहिती सत्य आहे की असत्य आहे याचा पूर्ण जो काही तपास आहे याची सखोल माहिती घेण्याचं काम हे पोलीस अधीक्षक नवनीत कावंत हे आपल्या यंत्रणेमार्फत त्या ठिकाणी करतायत. लवकरच या संदर्भातली माहिती सुद्धा आपल्या समोर येईल, परंतु घडामोड खूप महत्वाच्या आणि गंभीर स्वरूपाच्या बीड जिल्ह्यामध्ये घडतायत. या ठिकाणी या प्रत्येक घटनेकडे DS न्यूजचं सुद्धा लक्ष आहे. वास्तविक पाहता संतोष देशमुख यांच्या हत्येतले फरार हे 3 आरोपी यांची हत्या झाली आहे का? जर झाली असेल तर ती नेमकी कोणी केली हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि जर ती हत्याच झाली नसेल किंवा अशा पद्धतीची घटनाच घडली नसेल तर संबंधित व्यक्ती ज्यांना अंजली दमानिया यांना ही माहिती दिली आहे तो नेमका कोण आहे, त्याचा नेमका उद्देश काय आहे, या घटनेत नेमकं त्याचं लक्ष विचलित करण्याचा प्रकार आहे का, याची सुद्धा सखोल चौकशी आणि सखोल तपास होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण या घटनेकडे संपूर्ण बीड जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की फरार झालेल्या आरोपींची खरंच हत्या झाली असेल का? जर हत्या झाली असेल तर नेमकं कोणी केली असेल, आणि जरी हत्याच झाली नसेल तर मग संबंधित व्यक्तीनं अशी माहिती का दिली, हा व्यक्ती कोण असेल, तुम्हाला काय वाटतं? तात्काळ या घटनेविषयी तुम्हाला जी काही माहिती असेल या व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये निश्चितपणे द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि अत्यंत अभ्यासपूर्ण असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल, समाज प्रबोधनासाठी सत्य घटना रोखठोक आणि परखडपणे सांगण्याची भूमिका ही DS news सातत्याने घेत आहे. यावरती दिलेली माहिती आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर निश्चितपणे जास्तीत जास्त समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी ते शेअर करा आणि DS न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.